Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मेहकर एक अतिशय खळबळजनक बातमी समोर आली आहे. खासदार प्रतापराव जाधव आणि जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे यांचे नाव घेऊन एका महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. काल सकाळपासून हा व्हिडिओ व्हायरल होत असल्याचे सांगण्यात येत असून दरम्यान महिलेने व्हिडिओ कुठून काढला, सध्या महिले कुठे आहे याबद्दल नेमकी माहिती समोर आलेली नाही. जानेफळ पोलिसांची टीम महिलेचा दुपारपासून शोध घेत आहे, मात्र अद्याप देखील महिला सापडलेली नाही. सदर महिला मेहकर तालुक्यातील पाथर्डी येथील रहि- रहिवाशी असून महिलेने केलेले आरोप खासदार प्रतापराव जाधव यांनी फेटाळून लावले आहेत. सदर व्हायरल व्हिडिओमध्ये महिला तिचे नाव सरस्वती बद्दू राठोड असल्याचे सांगते. माझ्यावर खूप अन्याय झाला, मला मदत मिळाली नाही. आज जे काही घडणार आहे ते सर्व काही खासदार प्रतापराव जाधव आणि अजितनाथ मोरे यांच्यामुळे एवढी घटना घडू लागली असे महिला सांगते. आपण आत्मदहनाचे प्रकरण दिले होते, मला कोणतीही मदत केली नाही. बाहेरगावच्या लोकांनी येऊन माझे घर तोडून नेले. मला एकच भाऊ आणि एकच आई आहे, त्यामुळे मला कोणाचाच सहारा नाही. त्यामुळे मी नेहमी नेहमी वारंवार पोलिसांचा सहारा घेते. माझ्यावर आरोप घेतले खासदार साहेबांनी की मी खोटे रिपोर्ट देते, वारंवार काहीही करत राहते पैशासाठी. माझा अपमान करून त्यांनी मला परत पाठवलं असं महिला व्हिडिओमध्ये म्हणत आहे. शिवाय अजिनाथ मोरे यांनी दबावापोटी कोणतीही कारवाई केली नसल्याचे महिला म्हणत आहे. महिला एका झाडाखाली बसलेली असल्याचे दिसत असून झाडाला दोर टांगलेला असल्याचे दिसत आहे. खासदार प्रतापराव जाधवांनी आरोप फेटाळले असून दरम्यान सदर महिलेने केलेले आरोप खासदार प्रतापराव जाधव यांनी फेटाळले आहेत. काही दिवसांवरून काही दिवसांपूर्वी तिच्या तक्रारी घेऊन ती स्वतः माझ्याकडे आली होती, तेव्हा तुझे स्थानिक गावकऱ्यांशी वाद आहे, तू पोलिसांत जा असे तिला म्हटले होते. निवडणुकीचा काळ असल्याने कुणीतरी आपल्याला बदनाम करण्याच्या हेतूने महिलेला हाताशी धरून हा उद्योग केला असावा असेही खासदार जाधव यावेळी म्हणाले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महिला नामे अ, सरस्वती बद्दू राठोड, राहणार पाथर्डी, एक पस्तीस ते चाळीस वर्षाची महिला आहे. त्यांची पोलीस स्टेशनला काही दिवसांपूर्वी स्पीड पोस्टाने तक्रार प्राप्त झाली आत्मदहनाबाबतची. सदर प्रकरणामध्ये असे नमूद होतं की सन दोन हजार वीस मध्ये काही लोकांनी, सहा ते सात लोकांनी त्यांच्या घरातील सामान चोरून नेलं होतं. घरातील तोड अ, घरातील सामानाची तोडफोड केली होती, भांडे चोरून नेले होते आणि सोबतच सदरचं सर्व सामान जे आहे ते एका वनरक्षकाच्या मदतीने जंगलामध्ये कुठेतरी ठेवलं होतं. तर सदरचे प्रकरण हे चार वर्षापूर्वीचे असल्याने सदर प्रकरणाची आम्ही तात्काळ चौकशी सुरू केली आणि यातील गैरअर्जदार राहणार पारखेड येथील आहेत, त्यांचे आम्ही स्टेटमेंट घेतले आणि सदर प्रकरणावर उचित कार्यवाही आम्ही करणार आहोत. परंतु काल आम्ही ज्यावेळेस आत्मदहन करती महिलेचा शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलो तर त्याच्या अगोदरच आम्हाला असा असा व्हिडिओ प्राप्त झाला, ज्या व्हिडिओमध्ये त्यांनी माननीय खासदार साहेब तसेच ठाणेदार यांच्यावर काही आरोप केलेले आहेत. परंतु सदरचे आरोप हे चौकशी सुरू असल्याने साहजिकच आम्हाला मान्य नाही आहेत. सदर प्रकरणात आम्ही उचित कार्यवाही करण्यासाठी सदर महिलेला आम्ही पत्र देण्यासाठी जात होतो, परंतु सदरची महिला आम्हाला मिळून आलेली नाही.
असं काही घडलं होतं का या पोलीस स्टेशनमध्ये? खासदार साहेब प्रत्यक्ष तुमच्या देखत काही बोलले होते का? त्यांना असं काही घडलं का असं?
या प्रकरणात माननीय खासदार साहेब किंवा खासदार साहेबांचे प्रतिनिधी या प्रकरणात मला त्यांनी कुठल्याही प्रकारचे काहीही आदेश दिलेले नाहीत आणि या प्रकरणाची वस्तुनिष्ठ चौकशी आम्ही करत आहोत. जुने प्रकरण असल्यामुळे ही चौकशी करताना पुराव्यांचा आम्हाला निश्चितच आधार घ्यावा लागत आहे.
नमस्कार दादा, मी सरस्वती बद्दू राठोड, राहणार पाथर्डी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. माझ्यावर एवढा अन्याय झाला, खरोखर खूपच अन्याय झाला माझ्याकडं. मी मदत मागायला गेली, मला मदत मिळाली नाही. आज काही घडणार आहे ना, जे घडणार आहे ते सगळं खासदार खासदार साहेब आपले प्रतापरावजी जाधव आणि अजितनाथ मोरे आमचे पी आय यांच्यामुळं एवढी घटना घडू लागली. यायनं मला, मी प्रकरण दिलं होतं आत्मदहनचं, यायनं मला कोणतीही मदत केली नाही. बाहेरगावचे लोक येऊन माझे घर तोडून नेले. माझं छोटंसं घर होतं ताटव्या पत्राचं, आणि ते छोटंसं घर घर उचलून नेलं. मी दवाखान्यात भरती असताना मला एकच भाऊ आणि एकच आई आहे, मला कोणाचा सहारा नाही, म्हणून मी नेहमी नेहमी वारंवार पोलिसा पोलिसाचा सहारा घेते. तर माझ्यावर आरोप घेतले खासदार साहेबांनी की मी खोटे रिपोर्ट देते, वारंवार वारंवार काहीही करत राहते, पैशासाठी करते. मी मी त्यांना सांगण्याचा खूप प्रयत्न केला की भाऊ असं नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला विचारू शकता मी किती खोटी बोलते आणि किती खरी बोलते. तरीही यायनं मा मला माझा अपमान करून मला परत पाठवलं. आणि अजितनाथ मोरेवर साहेब आपले पी एस आय, त्यांनी दबावाखाली घेऊन माझी कोणतीही कारवाई होऊ दिली नाही. आज जे काही घडणार आहे ना माझे मित्रांनो, आज जे काही घडणार आहे ते फक्त खासदार साहेबामुळं घडणार आहे. हे माझ्या मॅसेजला जास्त फॉरवर्ड करा आणि ज्याला नाही भाई भाऊ आणि भगिनींनो सगळ्यांना पाठवा. म्हणजे असं असा पी खासदार असल्यापेक्षा न नसलेला बरा आहे. कारण
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कारण अशा खासदार न्याय न देता अन्याय करतो एखाद्या स्त्रीवर.